नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. महागाई भत्ता वाढीची प्रतीक्षा संपली, पगारात होणार एवढी वाढ, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या आनंदाच्या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. बहुप्रतीक्षित त्रेपन्न टक्के महागाई भत्ता वाढीचा निर्णय आता पुढील महिन्यापर्यंत लांबणीवर पडणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. या निर्णयामागे निधीची कमतरता हे प्रमुख कारण असल्याचे समोर येत आहे. निधी वाटपातील आव्हाने काय आहे पहा मित्रांनो. दर महिन्याच्या शेवटी राज्य सरकारकडून विविध विभागांना निधींचे वितरण केले जाते. या वितरणामध्ये सक्रिय या वितरणामध्ये सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक यांच्या वेतन व भत्त्यांचा समावेश असतो. परंतु यावेळी निधी वाटपामध्ये वाढीव महागाई भत्त्यासाठी कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही. या निर्णयामुळे राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना आणखी काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढ. राज्य सरकारने केंद्र सरकारच्या धोरणानुसार महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ करून एकूण त्रेपन्न टक्केपर्यंत नेण्याचा निर्णय घेतला होता. ही वाढ राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना लागू होणार होती. मात्र आता निधी अभावी हा निर्णय प्रलंबित राहणार आहे. कर्मचारी संघटनांची भूमिका काय आहे पहा मित्रांनो. राज्यातील विविध कर्मचारी संघटनांनी या विलंबाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. त्यांच्या मते महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांचा मूलभूत अधिकार आहे आणि त्यात होणारी वाढ ही वेळेवर मिळणे आवश्यक आहे. अनेक संघटनांनी या संदर्भात राज्य सरकारकडे पाठपुरावा सुरू केलेला आहे. महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढीचा निर्णय निधी अभावी लांबणीवर पडला असला तरी ही परिस्थिती तात्पुरती असावी असे वाटते. राज्य सरकारने या विषयाकडे गांभीर्याने पाहून योग्य तो निर्णय लवकरात लवकर घ्यावा, जेणेकरून कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचा महागाई भत्ता मिळू शकेल. याचबरोबर भविष्यात अशा परिस्थिती टाळण्यासाठी दीर्घकालीन आर्थिक नियोजन करणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.